शहादा तालुक्यातील मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. शहरातील ऋण मुक्तेश्वर महादेव मंदिराजवळ सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी साजिद पिंजारी, शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे, नायब तहसीलदार रतनसिंग राजपूत, शहादा अग्रवाल समाजाचे अध्यक्ष राजूभाई भलाटुलाल अग्रवाल, गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष यशवंत भाऊ चौधरी, शहादा तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष राजेंद्र गायकवाड आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगतही व्यक्त केले. यावेळी संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले यांनी संघातर्फे राबवण्यात येणारे कार्यक्रम आपल्या प्रास्ताविकातून मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज बिरारी, प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी केले. यावेळी राजेंद्र अग्रवाल उर्फ डिग्गी सेठ यांनी उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मान केला. यावेळी अभिषेक उर्फ रामा चौधरी यांनी शरीर सौष्ठव स्पर्धेत नाशिक येथे विभागीय शरीर सौष्ठव स्पर्धेत पंचाहत्तर किलो वजन गटात चौथा क्रमांक पटकाविल्याने त्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शहादा तालुका मराठी पत्रकार संघाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
मान्यवर म्हणून साजिद पिंजारी साहेब, मुख्याधिकारी, शहादा नगरपालिका, निलेश देशमुख डिग्गीसे, अध्यक्ष, अग्रवाल समाज शहादा आणि अध्यक्ष, सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट शहादा.